तुम्ही तुमचा चित्रपट बनवताना पहिल्यांदा तुम्हाला ग्राहक कुठला असेल? मित्रांनो लक्षात ठेवा, आपलं ग्राहक हे किमान जगभरातलं साडेआठशे ते नऊशे कोटी असणार आहे. तुम्ही फक्त मराठी चित्रपट बनवला तर महाराष्ट्रापुरतं ते चौदा कोटी लोकसंख्या नका गृहीत धरू. तुम्ही गृहीत धरताना ही साडेआठशे ते नऊशे कोटी लोकसंख्या गृहीत धरायला पाहिजे आणि तसा चित्रपट बनवायला पाहिजे. मित्रांनो नमस्कार. अक्षर मानवकडे काही वेळेस चित्रपट विकण्यासाठी येतात आणि विकण्यासाठी म्हणजे मेडिएटर म्हणून काम करण्यासाठी ज्याला चित्रपट येतो त्याला तो निर्माता असेल किंवा दिग्दर्शक असेल, आमच्याशी गप्पा मारत असताना सांगतो की माझा चित्रपट अमुक अमुक जॉनरचा आहे. मला नेहमी प्रश्न पडतो की जॉनरचा चित्रपट कसा काय असू शकेल? म्हणजे कथा एखाद्या जॉनरची असू शकेल, ते विनोदी आहे, गंभीर आहे हे मी समजू शकतोय, पण चित्रपट म्हणजे पूर्ण झालेला चित्रपट एक कलाकृती म्हणून त्याच्याकडे बघत असतोय आपण आणि त्याला जॉनरमध्ये कसं काय बंदिस्त आपण करायचं? म्हणजे समजा तुम्ही एखाद्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला गेला, बघायला गेला, तुम्ही एखाद्या सहलीवरती गेला तर तिथलं निसर्ग तुम्हाला भुलवतं, तिथली जे ठिकाणं आहे ते तुम्हाला भुलवतात, खूप तुम्हाला आवडतात ती ठिकाणं. बऱ्याच वेळा त्याचा इतिहासही माहीत नसतो किंवा त्याचा भूगोलही आपल्याला माहीत नसतो, पण बघितल्या बघितल्या नजरेला, डोळ्याला आपल्याला ते आल्हाददायक वाटत असतं. त्याचा खरं आपण जॉनर शोधत असतो का? नाही, त्याचा आनंद घेत असतो. वेगवेगळ्या देशात आपण जर फिरायला गेलो तर तिथली भाषा समजेल असं काय नाहीये किंवा गाईड आपल्याला ती योग्य माहिती दिली असं काय नाहीये. आपण बघत असतो आणि ते त्याचं भव्य दिव्य रूप, त्याचं काय सौंदर्य आहे, त्यातलं देखणेपण आहे, तो अनुभवत असतो आणि तो एन्जॉय करत असतो आपण. सेम तसं कलाकृतीच्या बाबतीत, चित्रपटाच्या बाबतीत पण व्हायला पाहिजे. त्याला जॉनर असता कामा नये. म्हणजे चित्रपट विनोदी असेल, गंभीर असेल, फायटिंगचा असेल, फायटिंगचा नसेल, कौटुंबिक असेल, कसंही असेल, पण तो लोकांना बघताना आल्हाददायक वाटायला पाहिजे, आपलासा वाटायला पाहिजे, असं काम करायला पाहिजे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा डिफरन्शिएट करतो की हा कॉलेजच्या मुलांसाठी बनवला आहे, हा म्हाताऱ्या माणसांसाठी बनवला आहे, हा खेडेगावातल्या माणसांसाठी बनवला आहे, हा शहरातल्या माणसांसाठी बनवला आहे, असं नाही व्हायला पाहिजे. ते तसं आपण करतो म्हणजे आपण आपलीच केलेली कलाकृती ही बंदिस्त करण्याच्या नादात लागतो आणि त्याच्यावर तो अन्याय आपण करत असतोय. खरं म्हणजे ज्याला एखाद्या चित्रपटाची निर्मिती करतो त्याला सगळं जग आता एकामेकाच्या जवळ यायला लागले. म्हणजे ग्लोबलायझेशनची व्याख्या आपण वारंवार सगळ्यांना सांगत असतो आणि अपेक्षाही व्यक्त करत असतो. तसं तुमचा चित्रपट बनवताना पहिल्यांदा तुम्हाला ग्राहक कुठला असेल? मित्रांनो लक्षात ठेवा, आपलं ग्राहक हे किमान जगभरातलं साडेआठशे ते नऊशे कोटी असणार आहे. तुम्ही फक्त मराठी चित्रपट बनवला तर महाराष्ट्रापुरतं ते चौदा कोटी लोकसंख्या नका गृहीत धरू. तुम्ही गृहीत धरताना ही साडेआठशे ते नऊशे कोटी लोकसंख्या गृहीत धरायला पाहिजे आणि तसा चित्रपट बनवायला पाहिजे. म्हणजे जर समजा एखादा माणूस कानांना ऐका येत नसेल तर त्यासाठी सबटायटल्स असतात.
का सबटायटल्स असतात? त्याला ते वाचून कळावं की आपण काय सांगायला लागलोय. पण अशी एखादी कलाकृती पुष्पक सारखी, म्हणजे ज्या चित्रपटाला म्हणजे त्या पूर्ण मूकपट आहे चित्रपट, पण सगळा तरी समजतो, जगातल्या कुठल्याही प्रेक्षकाला तो दाखवला तर त्याला समजेल की या चित्रपटात काय व्हायला लागलंय. सेम तसं आपल्या चित्रपटाच्या बाबतीत होणं फार गरजेचं आहे. म्हणजे परत वारंवार अक्षर मानव जी गोष्ट इन्सिस्ट करतं ते म्हणजे स्क्रीन प्ले. स्क्रीन प्ले असा पाहिजे की तो कसल्याही संवादाशिवाय लोकांना कळायला पाहिजे. मग तिथं जॉनरचा विषय फारच दुय्यम ठरतो आणि तो दुय्यमच ठरायला पाहिजे. ही माझी अक्षर मानवची आणि जेवढ्या जेवढ्या लोकांना दर्दी लोक आहेत त्यांची ही अपेक्षा साहजिक गोष्ट आहे की बाबा आम्ही बघू, आम्हाला बोर होता कामा नये. म्हणजे सहकुटुंब सहपरिवार आपण चित्रपट बघायला गेलो तर त्यातल्या काही प-, आपल्या परिवारातल्या लोकांना तो चित्रपट आवडेल आणि काही लोकांना आवडणार नाही. असं झालं तर ती कौटुंबिक जी मजा आहे, एन्जॉय करायची जी गोष्ट आहे ती कुठेतरी विसरून जाईल, त्याचा दुवा तुटेल. ही फार वाईट गोष्ट आहे ना. म्हणजे तो एक पाच लोकांची फॅमिली, चार लोकांची फॅमिली जाते आणि त्यातल्या दोघांनाच आवडतो आणि दोघांना आवडत नाही, तर त्या दोघांचे पैसे वाया गेल्यासारखे होतात. त्याचा, त्यांचा वेळही वाया जातो, पैसे वाया जातात, त्यांची जी काय बॉन्डिंग व्हायला पाहिजे चित्रपटामुळं, फॅमिलीची बॉन्डिंग व्हायला पाहिजे, सगळ्यांनी मिळून तो चित्रपट एन्जॉय करायला पाहिजे. असं न होता ते कुठं जॉनरमध्ये जर तुम्ही अडकवायला लागला तर वाईट आहे. ऑफकोर्स सगळ्यांना सगळे चित्रपट आवडतील असं म्हणणार नाहीये मी, पण ॲटलिस्ट चित्रपट बघत असताना तो त्या बघणाऱ्यापैकी कोणाला बोर होणार नाही याची दक्षता खरं चित्रपट निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी, लेखकांनी घ्यायलाच पाहिजे, जेणेकरून चित्रपट जॉनरमध्ये अडकणार नाहीये. चित्रपटामधला कुठला ना कुठला तरी भाग तो उपयोगाचा, उपयोगाचा आणि उपयुक्तच ठरायला पाहिजे, जेणेकरून त्यांचे पैसे वसूल होतील आणि आपण बनवलेली कलाकृती ही जगभर पोचायला सबटायटल शिवाय सबटायटल शिवाय ती जगभर पोचायला मदत होईल, असं काहीतरी कन्सेप्ट डोक्यात ठेवा. इथून पुढे मित्रांनो मला असं वाटतंय आपण कुठलीही कलाकृती बनवत असताना रिजनल किंवा भारतापुरती मर्यादित न बनवता साडेआठशे कोटी जनतेला गृहीत धरून बनवा, जेणेकरून आपल्याला झालेला जो खर्च आहे तो रिकवर होईलच होईल आणि जगभर तुमचं नाव होईल असं मला वाटतंय. मला वाटतंय माझ्या या मताशी तुम्ही सगळे सहमत असाल आणि तशीच आपण कलाकृती बनवू आणि थोडेसे आपण व्यापक व्हायचा प्रयत्न करू. महाराष्ट्रपुरतं बंदिस्त नका ठेवू आपण स्वतःला आणि ठेवायलाच नाही पाहिजे. आपण सगळे मिळून ग्लोबल व्हायचा प्रयत्न करू. धन्यवाद.